मित्रांनो, माझं नाव गायत्री. तुम्ही तर मला ओळखताच. learn with Gayatri तुमचं स्वागत आहे. काल आपण संस्कृत विभागाला सुरुवात केली, तर आज तुम्ही संस्कृत खूप सोप्या भाषेत शिकणार आहात, तेही 3 लँग्वेजेस सोबत. चला तर कुठल्या कुठल्या बघूयात. इंग्लिश, मराठी, हिंदी, संस्कृत. आज आपण फॅमिली मेंबर शिकणार आहोत एकदम सोप्या भाषेत. चला तर, फादर वडील, पिता जनकः, मदर आई, माता जननी, अंकल काका, चाचा पितृव्यः, आंटी काकू व काकी, चाची पितृव्या, एल्डर ब्रदर मोठा भाऊ, बडा भाई, अग्रजः भ्रातुः, एल्डर सिस्टर मोठी बहन, सॉरी मोठी बहीण, बडी बहन, अग्रजा भगिन्या, यंगर ब्रदर लहान भाऊ, छोटा भाई, अनुजः भ्रातृः, यंगर सिस्टर लहान बहीण, छोटी बहन, अनुजा भगिन्याः. कळालं तुम्हाला? तर आता मी तुम्हाला सेंटेन्स करून दाखवणार आहे. चला तर, फादर, मम जनकः नाम हनुमन्तः अस्ति. मम माता बहुत स्वादिष्टं भोजनं करोमि. मम पितृव्यः सैनिकः अस्ति. मम पितृव्या शिक्षिका अस्ति. मम अग्रजः बहुत पठामि. मम अग्रजा बहुत पठामि. आता तुम्ही यंगर ब्रदर व यंगर सिस्टर 7 आणि 8 मला कॉमेंटमध्ये शेअर करा व तुम्हाला काही प्रश्न असतील तर कॉमेंटमध्ये तुम्ही मला विचारू शकता. चला तर, तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद. कॉमेंट करायला विसरू नका. बाय बाय, उद्या भेटूयात.